कडावमध्ये रिपब्लिकन पक्षाची सभा, जगदीश गायकवाड यांना चोख उत्तर, कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती. Republican Party of India Athawale पक्षाची सभा तक्षशिला बुद्धविहार कडाव येथे आयोजित करण्यात आली होती. कोकण कार्याध्यक्ष राहुल डाळिंबकर, कोकण संघटक मारुती गायकवाड यांनी या सभेचे आयोजन केले होते. या सभेसाठी कर्जत तालुक्यातून मोठ्या प्रमाणात आरपीआयचे कार्यकर्ते उपस्थित होते. सभा अध्यक्ष पॅन्थर शरद मोरे, आरपीआय जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्या हस्ते पुष्प अर्पण करण्यात आले. काही दिवसांपूर्वी कडावमध्ये जगदीश गायकवाड यांनी सभा घेतली होती. त्या सभेच्या चार पट या सभेला उपस्थिती होती. जगदीश गायकवाड यांच्या भाषणाला नरेंद्र गायकवाड, राहुल डाळिंबकर यांनी चोख उत्तर दिले.
मागील काही दिवसापूर्वी एक बैठक झाली. दादांनी सांगितलं, अनेक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आपलं भाषण सांगितलं. त्या बैठकीला किती लोक जमा होते तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. परंतु झालंय काय की एक जो सध्या आता या जिल्हाभर फिरण्याचं काम करतो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पहिले जिल्हाध्यक्ष होते, अनेक वर्ष पद त्यांनी भोगलं आणि अनेक वर्ष पद स्वतःकडे ठेवल्यानंतर अनेक वर्ष आपल्या मर्जीतलेच तालुका अध्यक्ष त्या ठिकाणी ठेवल्या असल्या कारणाने सर्व ठिकाणी सर्व तालुक्यामध्ये पक्षाला खऱ्या अर्थानं मरगळ आली. आणि ह्या व्यक्तीला असं वाटलं की मी अनेक वर्ष रायगडचा जिल्हाध्यक्ष आहे, कोकणचा अध्यक्ष आहे, तर मला आता या जागेवरून कोणी हलवणार नाही. परंतु असं नाही. आपण महाभारतातलं एक उदाहरण पाहिलेलं असेल की शिशुपालाचे शंभर अपराध पूर्ण झाल्यानंतर श्रीकृष्ण त्याला सजा देतो, परंतु या आधुनिक शिशुपालाने अपराध अनेक केले, शंभर नाही त्याच्यापेक्षा जास्त अपराध केले आणि त्याचा जो स्वार्थ आहे तो आपल्या तिथल्या सर्व कार्यकर्त्यांना कळून चुकलेला आहे. आणि तिथले जे मातबर नेते आहेत, रामचंद्र ठाकूर असतील, प्रशांत ठाकूर असतील, त्या सगळ्यांना कळलेला हा माणूस काय टाईपचा आहे, हा काय लायकीचा आहे. त्याच्यामुळे आता याच्यापुढे त्याच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. <clears throat> त्याच्या विश्वासाला कोणी आपल्या कार्यकर्त्यांनी साथ देता कामा नये, तर हा येणार, फसवणार, खोटं बोलणार, खोट्या गोष्टी करणार, दिशाभूल करणार. म्हणून अशा व्यक्तीपासून आपण जर आपण सगळे तर इथे उपस्थित आहोत ते लांब आहेतच, परंतु आपण आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रांना.
ही बैठक फार फार तर तीन दिवसामध्ये लावली. मी कुठल्याही गावामध्ये गेलो नाही, फक्त काल नेरळ शहरात कांबळेताईंच्या घरी मी एक बैठक घेतली, तिथे सर्व कार्यकर्ते बोलवले. आणि आमचे रवी कुठे गेला आता, गायकवाड साहेब, हां ते आता बाहेर गेले. शेलूचे आमचे आहेत, शेलूचे बंधू आमचे आहेत, त्यांच्या इथे गेलो, कारण शेलूमधली संघटना ही फार पॉवरफुल संघटना आहे. पन्नास पन्नास पोरं आपल्या एकत्र येतात, संघटनेसाठी मदत करणारी पोरं आहेत. त्यांच्या इथे एक छोटी खानी मी बैठक घेतली आणि पुन्हा इकडे मी निघून आलो. मी जर कर्जत तालुक्याचं गाव नि गाव फिरून काढलं, मी तुम्हाला आश्वासन देतो जिल्हाध्यक्ष महोदय, या तालुक्यामध्ये आमच्या ताकदीशिवाय कोणाचीच ताकद या तालुक्यामध्ये नाही, हे जाहीरपणे सांगतो. काय जगदीश गायकवाड येतील त्याची पण टीका.
वैभव कांबळे, अमित जाधव, रमेश ढोले यांनी पुन्हा आरपीआय आठवले गटात प्रवेश केला. प्रास्ताविक कर्जत शहर सचिव सुनील सोनावणे यांनी केले. नव्याने उपजिल्हाध्यक्ष झालेले जयेश शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.